पार्टीवेअर ड्रेसची कटिंग सांग अशा मला इतक्या कमेंट आल्या की मी मोजू नाही शकत. आणि खरं तर कामात बिझी होती, आता थोडी फ्री झाली होती तर म्हटलं चला व्हिडिओ एडिट करून घेऊया. तर हा जो काही ड्रेस आहे ना त्या ड्रेसची मी आज तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग सांगणार आहे. पाठीमागं दोरी लावायची फक्त राहिली होती, कारण सिल्वर दोरी माझी संपली होती, तर ती येण्यासाठी मी काही दोरी लावलेली नाही आहे. आणि बघा भरपूर सारा घेर वगैरे सुद्धा ड्रेसला आलेला आहे. आणि खालचा जो अस्तर असतो ना तो मोकळा अस्तर असतो, ड्रेसला जॉईंट नसतो अस्तर. तर कसं स्टेप बाय स्टेप cutting आणि stitching आहे ते तुम्हाला पुढे समजेलच. चला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथं बघा वरचा जो पार्ट आहे ना कटिंग करण्यासाठी एक अर्धा मीटर अस्तर घेतलेलं आहे कॉटनचं, कडकवालं नाही आहे आणि जास्त मवई नाही आहे, जे मीडियम अस्तर असतं तेच आहे. त्याला डबल फोल्ड केले म्हणजे आपले चार फोल्ड आता आहे, जेणेकरून आपले ना दोन पार्ट तयार होतील, एक मागचा आणि एक पुढचा. पुढच्या साईडनं ओपन बाजू आहे आणि माझ्या साईडनं बंद बाजू आहे. आता हा ड्रेस आहे 36 साईजचा, तर 36चा चौथा भाग येतो 9 प्लस 2 इंच शिलाई मार्जिन, असं येईल 11 इंच. तर 11 इंच रुंदीवरती मी मार्किंग केली, त्यासोबत इथं 15.5 इंचावरती मी उंचीची मार्किंग केली. ही मार्किंग तुम्ही 16ही घेऊ शकता, पण 15 नका घेऊ, 15.5 किंवा 16 तुम्ही इथं ठेवू शकता. त्यानंतर इथं गळा रुंदी घेतली 2.5 इंच आणि शोल्डर घेतलेला आहे 6.5 इंच किंवा 6.75 तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर मुंडासुद्धा मी इथं 6.75 इंच घेतलेला आहे. त्याच्यानंतर असा बॉक्स तयार करून घेतला आणि ही मुंड्याची लाईन ना कधी कधी तिरकी असती तर ती नीट करून घ्यायची. त्याच्यानंतर 1 इंचावरती एक आणि 1.5 इंचावरती एक असे 2 मार्किंग केले आणि दोन्ही मार्किंगला व्यवस्थित गोलाकार देऊन घेतला. त्याच्यानंतर आता समोरचा गळा काढूया. समोरच्या गळ्याची उंची मी 6 इंच घेतली आणि डायरेक्ट असा टेप ठेवायचा आणि तिरकी लाईन ड्रॉ करायची. झाला आपला पंचकोनी जो माझा जो आहे ना ड्रेसचा तो गळा हा असा आहे. त्यानंतर इथं आपल्याला कमरेचं माप टाकायचं आहे. तर कमर जी काही असेल त्याच्यामध्ये 2 इंच शिलाई मार्जिन ॲड करून इथं कमरेचं मेजरमेंट टाकले. त्यानंतर आता कटिंग करताना मी इथं दोन्ही पार्ट सोबत कट करते, हे बघू शकता. डायरेक्ट गळा कट केला, त्याच्यानंतर पुढून कट करून आता मी इथून पुढे बाहेरचा मुंडा कट करेन, आतला मुंडा मी कट करणार नाहीये. हे बघा अशा प्रकारे, आणि खालून कमरेकडून हे कट करून घेते. त्यानंतर आता हे दोन पार्ट आहेत ना आपले, तर दोन्ही वेगवेगळे करून घेऊया आणि जो पुढचा भाग आहे तो ठेवूया. त्याचा आता जो वाढलेला मुंडा आहे ना तो पहिल्यांदा आपण कट करून घेऊया. तर मी पहिल्यांदाच दोन्ही गळे सोबत एकसाथ कट केले. तुम्हाला वाटेल पाठीमागचाही पंचकोनी आहे का, तर अजिबात नाही आहे. तो मी डायरेक्ट कट करून घेत असते, म्हणजे पाठीमागं आपल्याला आता डीप करायचं आहे. तर त्यासाठी मी इथं शोल्डरची जी मार्किंग आहे ना तिथं टेप ठेवून जेवढी पण उंची पाहिजे तेवढी तुम्ही इथं उंची ठेवू शकता डीप नेकसाठी. शक्यतो माझी जी आहे ना रेग्युलर उंची जी आहे ना 9 इंचाची आहे किंवा 8.5पर्यंत मी ठेवते, जेणेकरून पाठीमागची जी ब्राची पट्टी असते ती वगैरे दिसत नाही.
9.5च्या पुढे गेलं तर मग ब्राची पट्टी दिसण्याची शक्यता असते. तर इथं मी मार्किंग करून घेतली. ह्याने असंच कट केल्याने होतं काय की आपल्याला इथं नंतर पाठीमागचा गळा वाढवणं खूप जास्त सोपं जातं. तुम्ही अंदाजे म्हटलं तरी कटिंग करू शकता, पण इथं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी इथं आधी मार्किंग करून घेतलं, 1 इंचावरती डॉट देऊन तोही गोलाकार देऊन घेतला. आणि आता पाठीमागचा गळ्याचं इथं मी जे काही वाढलेलं अंतर आहे ना ते कट करून घेतलं. दोन्ही आपला पुढचा आणि मागचा दोन्ही भाग तयार आहेत. आता आपल्याला मेन फॅब्रिक घ्यायचा आहे आणि मेन फॅब्रिकवरती आपल्याला याचं कटिंग करायचं आहे. तर मी ही साडी अवेलेबल करून दिलेली आहे. साडीची लिंक तुम्हाला माझ्या काजल्स लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल आणि ह्या व्हिडिओमध्ये शक्यतो मी टाकण्याचा प्रयत्न करेन जर माझ्या लक्षात राहिलं तर. तर साडीचा इथं पार्टसुद्धा मी 4 फोल्ड करून ठेवला, त्याच्यावरती आपले दोन्ही पार्ट ठेवून घ्यायचे, डायरेक्ट कट करायचं, कुठेही काही कट करायचं नाही आहे. जास्त एक्स्ट्रा मार्जिन ठेवायचं साईडने आणि कट करायचे. ते एक जॉईंट असतो तर तो जॉईंट पण आपल्याला कट करून घ्यायचा आहे. झालं आपलं मेन फॅब्रिकचं कटिंग. आता आपण बाही कटिंग करूया. त्यासाठी तर पूर्ण साडी घ्यायची का किंवा मग जास्त लांबीचा कपडा घ्यायचा. छोट्या कपड्यामध्ये बाही कट होत नाही. बाहीसाठीच फक्त जवळजवळ 1 मीटर केवढा कपडा लागतो, 1 मीटरपेक्षाही जास्त. तर चला इथं मी 4 फोल्ड कपडा केलेला आहे. सेम आपण पुढच्या मागच्या भागाला करतो तसाच, आपण नॉर्मली बाही करतो तसाच. त्यानंतर इथं खालच्या साईडनं मी लेवलमध्ये कट करते, जेणेकरून आपली बाही करेक्ट अशी कट व्हावी ना त्यासाठी. ठीक आहे. तर आता बघा, आता आपल्याला बाहीची उंची टाकायची आहे. आपली ह्याच्या शोल्डरपासून पुढंपर्यंत म्हणजे हातापर्यंत आपली उंची असते 21 इंच. मी इथं पूर्ण उंची घेते 30 इंच, म्हणजे आपल्या भरपूर ना पुढे प्लेट पडतील ना त्यासाठी 30 इंचावरती तर मी मार्किंग करून घेतली बघा. आणि जिथे 30 इंच मार्किंग केली तिथून पुढे आपला जो छातीचा चौथा भाग येतो 9 इंच तो टाकायचा आणि तिथून खाली आपल्याला 2.5 किंवा 3 इंचापर्यंत मार्किंग करून घ्यायची आहे. तिथून पुढे 1 इंच मार्किंग करायची आणि हा जो बाहीचा गोलाकार आहे ना तो गोलाकार देऊन घ्यायचा अशा प्रकारे. आता ही जी आपली रुंदीची लाईन आहे तिचा मध्य काढायचा. मध्य काढून तिथून वरती आपल्याला 5 ते 6 इंच घ्यायचा आहे. तुम्हाला प्लेट किती पाहिजे त्यावरती डिपेंड आहे. शक्यतो 5 इंच ठेवते मी सुद्धा, 5 इंच ठेवते. जास्ती प्लेट पाहिजे असतील तर 6 इंच घेऊ शकता. तिथून असा शेप देऊन घ्यायचा. आता ही जी मार्किंग आहे ना आपली म्हणजे लांबी तिचा मध्य काढायचा वरच्या 5 इंचाचा आणि या मध्यापर्यंतच आपल्या प्लेट येणार आहे. ठीक आहे. तिथून खाली आपला प्लेट जाणार नाही आहे, तो आपला बाहीचा शेप राहणार आहे. त्यानंतर आता दंडघेराचे इथं मेजरमेंट घ्यायचं आहे. प्रत्येकाचा हात मला वाटतं तेवढाच असतो, कुणाचा बारीक मोठासा नसतो. तर जेवढं पण आलेलं असेल ना त्याचं अर्ध करायचं, त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायची. शक्यतो जास्तीत जास्त 5 इंचच राहतं हे दंडघेर. त्यानंतर आता इथून पुढे आपलं जे वाढवलेलं आहे की नाही 30 आपण घेतलं आहे तर आपली 21च हात असतो, जास्तीत जास्त 22. तर 22च्या पुढचं जे ना सरळ लाईन ड्रॉ करायची ते आपलं फिटिंग सरळ येणार आहे, पुढचं जे प्लेट जाणार आहेत ना ते. त्यानंतर मग बाकीचा तुम्ही इथं बाहीचा शेप देऊन घेऊ शकता. असं त्रिकोणा तिरकी लाईन ड्रॉ करून पट्टीनेही करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. थोडंसं व्यवस्थित करून घ्यायचं. आणि हे बघा, आता आपल्या इथं पूर्ण बाहीचं मार्किंग तयार झालं आहे. जसं मार्किंग आहे सेम टू सेम आपल्याला कटिंग करायचं आहे, जास्त अवघड नाही आहे. जर समजलं नसेल ना तर ही बाही मी तुम्हाला थोडंसं अजून डिटेलमध्ये पुढच्या वेळेस सांगण्याचा प्रयत्न करेन. ही बाही शक्यतो जास्त जमत नाही, पण तरीही माझ्या पद्धतीने मी अगदीच तुम्हाला कळेल असं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये एखादा अजून सेपरेट व्हिडिओ ह्या बाहीवरती मी घेऊन येईल. तर इथं मी नॉच पण दिला बघा बाहीला, जेणेकरून आपल्याला जोडताना सोपं पडेल. आता आपण खालचा घेर कट करूया. त्यासाठी मी उरलेली सगळी साडी तर सेपरेटच एक नवीन साडी घेतली होती. आधी जे तुकडे होते त्यातूनच मी पुढचा आणि हात कट केले होते. तर आता मी इथं पूर्ण राहिलेली साडी, नवीन साडी इथं मी घेतलेली आहे. तर शक्यतो एका ड्रेससाठी तुम्हाला 5.5 ते 6 मीटर साडी लागते. म्हणजे जी साडी आहे ना त्या साडीमध्ये एकच ड्रेस तयार होतो, एवढं लक्षात ठेवायचं, तरच आपला घेर जास्त येईल. तर इथं आता मला जेवढी पण रुंदी पाहिजे होती ना तेवढी साडीची रुंदी मी इथं कट करून घेतली. आणि आता हे घडी घालते ह्या साडीची. तर मी भरपूर सारा घेर वापरते, प्रत्येक ड्रेसमध्ये भरपूर घेर कसा येईल याकडे माझं लक्ष लागलेलं असतं. आणि शक्यतो मी एका ड्रेसमध्ये एकच साडी यूज करते, पूर्ण साडी. त्याच्यानंतर आता बघा ही आपली रुंदी राहणार आहे, पण इथून आपल्याला उंची टाकायची आहे. तर आता आपलं जे वरती आपण किती घेतलं होतं 15.5, त्यातलं आपलं शिलाई मार्जिन जाईल 1 इंच, म्हणजे 14.5 इंच कुठे येतं तिथंपर्यंत बघायचं. 14.5 वरती सोडून द्यायचं टेपचं आणि 14.5च्या खाली जेवढी उंची असेल तेवढी तुम्ही घ्यायची. माझी उंचीचं 55 ते 56 भरत होती कस्टमरची, तर 55 वरती मी इथं मार्किंग केलं आहे. आणि तुम्हाला खालून फोल्ड करण्यासाठी 1-2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, मग ते कट करून घ्यायचं. आता तो मध्ये जॉईंट असतो ना, तो जॉईंट आपण कट करूया, जेणेकरून आपले दोन सेपरेट पार्ट तयार होतील. तर इथे बघा दोन सेपरेट पार्ट तयार झालेत आणि 2 ते 2.5 मीटर एवढा लांबी आहे, तेवढ्याचे आपले प्लेट पडणार आहेत भरपूर साऱ्या. त्यानंतर आता आपण अस्तर कट करूया. अस्तरसुद्धा मी इथं ना सेम जशी आपण साडीची घडी घातली होती ना सेमच घडी घालणार आहे. तुम्ही असं आंब्रेलामध्ये अस्तर कट करू शकता. मागच्या वेळी मी तुम्हाला सांगितलं होतं आंब्रेलामध्ये कसं कट करायचं, पण हा ड्रेस ट्रान्सपरंट आहे, पाय दिसतात, त्याच्यामुळे मी हा जमिनीपर्यंत अस्तर वापरते. आंब्रेलामध्ये कट केला की काय होतं, जमिनीपर्यंत जात नाही. तर इथे सुद्धा आपल्याला वरचं जे 14.5 इंच आहे ना टेपचं ते सोडून द्यायचं आहे आणि 14.5 इंचापासून खाली आपल्याला 55पेक्षा कमी म्हणजे 50च तुम्ही ठेवू शकता. आपलं अस्तर जे आहे ना मेन फॅब्रिकपेक्षा 3 ते 4 इंचांनी कमी घ्यायचं आणि शिवल्यानंतर ते दोन्ही बराबर येतात. ठीक आहे, मार्किंग इथं मी करून घेतली आणि आता हे इथून कट करते. अम्ब्रेलामध्ये शक्यतो ह्या ड्रेसला अस्तर लागलं जात नाही आहे, जर हाईट कमी असेल तरच अम्ब्रेलामध्ये लागलं जातं. माझ्या हाईटचं लागलं जातं अम्ब्रेलामध्ये.
किंवा माझ्या हाईटचं जरी मी लावायचा प्रयत्न केला तरी थोडासा असा पाय ओपन राहतो. त्याच्यामुळे आता मी प्रत्येक ड्रेसमध्ये असं लांब अस्तरच लावते. अम्ब्रेलापेक्षाही जास्त अस्तर आपल्याला याच्यामध्ये जातं जर अशा पद्धतीने कटिंग केलं ना तर. तुम्ही बघू शकता जवळजवळ 2-2.5 मीटर एवढं अस्तर लागतं. इथे सुद्धा मध्ये फोल्ड केल्यानंतर आलं होतं ना, ते मी कट करून घेतला मधला फोल्ड, जेणेकरून तर मी त्या अम्ब्रेलाचा शेप तुम्हाला देऊन दाखवते की असं अम्ब्रेलामध्ये टाकूनही तुम्ही कट करू शकता, पण शक्यतो फुल पायापर्यंत घ्या जेणेकरून आपले पाय दिसणार नाही. तर चला आता आपण शिवायला सुरुवात करूया. त्यासाठी पहिल्यांदा इथं मी पुढचा भाग घेतलाय, मागचा पुढचा कोणता पण घ्या, सेमच आहे. फक्त ना उलटी सुलटी बाजू चेक करा. जी खरबडीत बाजू असती ती सरळ बाजू असती. खरबडीत म्हणजे जास्त खरबडीत नाही, पण असं डॉट डॉट असतात. आणि ज्या साईडनं खूपच जास्त असं मऊ लागतं ना ती साईड आपली आतली साईड असते. आणि शक्यतो मग तुम्ही असं तिरकं ठेवून बघा की ज्या साईडने जास्त चमकतंय ती साईड आपली सरळ बाजू आहे. आणि ह्याच्यामध्ये खूप जास्त कन्फ्युजन होतो. माझी रोजची 10-15 मिनटं सरळ उलटं बघण्यामध्ये जातात, मनापासून सांगते. ह्याच्यावरती मी आपला अस्तरचा पार्ट ठेवलेला आहे आणि त्यानंतर एक पिन घ्यायची, पिनाने हे पॅक करायचं. एका साईडचा शोल्डर आपल्याला इथं पॅक करायचा आहे, हालत नाही अजिबात, फिनिशिंग खूप छान निघतं त्यासाठी. तर त्याच्यानंतर आता आपण शिलाई करून घेऊया. एक पाऊण इंच शिलाई मार्जिन आपल्याला सोडायचं आहे आणि पूर्ण आपला जो गळ्याचा शेप आहे ना त्याला व्यवस्थित शिलाई करून घ्यायची. सुरुवातीला शिलाई करताना आपल्याला हा जो पंचकोनीचा कोन आहे तिथं आल्यानंतर सुई आतमध्ये ठेवायची आहे, कपडा फिरवायचा, त्यानंतर तिरकं घ्यायचं, परत कोनापर्यंत यायचं, सुई आतमध्ये ठेवायची, कपडा फिरवायचा, परत आपल्याला पुढे कोण्यापर्यंत यायचं आहे, परत सुई आतमध्ये ठेवायची, कपडा फिरवायचा आणि मग वरती आपण सरळ शिलाई करून घेऊया. तर एवढं सोपं आहे बऱ्यापैकी. असं केलं ना तुम्ही तर छान शेपसुद्धा निघला जातो आणि चौकोनी वगैरे असेल तर असं तुम्ही शेप काढू शकता. त्यानंतर आता आपल्याला जो जास्तीचा कपडा आहे ना गळ्याचा तो आपण कट करून टाकूया. हे बघा असं. आणि जिथे आपले तिरके कट आलेत ना तिथे आपण नॉच टाकूया, म्हणजे छोटे छोटे कट देऊया कैचीच्या सहाय्याने, जेणेकरून आपण पलटी करू ना त्यावेळेस ते इझिली पलटी होईल आणि फिनिशिंगही छान दिसेल. ह्या ड्रेसवरती शक्यतो इस्त्री करायच्या भानगडीत पडू नका. इस्त्री करायला जाल तर कपडा जळण्याची शक्यता आहे, पण कपडा इतका छान आहे की इस्त्रीची गरज नाही. शक्यतो आपल्याला ड्रेस शिवताना इस्त्री करावी लागते, पण ह्या कपड्याचं असं काही नाही आहे. आतमध्ये फोल्ड करायचं, परत पाऊण इंच शिलाई मार्जिन ठेवून आपल्याला पूर्ण गळ्याला जशी आपण आतनं शिलाई केली होती ना सेम तशीच शिलाई करायची आहे. सेम त्याच पद्धतीने मी इथं बघा दाखवते तुम्हाला. आणि असं जर तुम्ही शिलाई केली खूप सुंदर असं फिनिशिंग निघतं आणि दिसायला सुद्धा खूप जास्त परफेक्ट दिसतं. हे बघा.
आता काय करायचं की आता आपण हे बघा किती मस्त असा गळा निघला गेलाय. आता याला उलटं करूया आणि पूर्ण जो पार्ट आहे ना अस्तरचा तो मेन फॅब्रिकसोबत अटॅच करून घेऊया, जेणेकरून आपला कपडा इकडे तिकडे सरकणार नाही. हा थोडासा सुळसुळीत कपडा आहे तर तुम्हाला शिवताना प्रॉब्लेम येईल, त्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा कपडा एकमेकाला जॉईंट करून घ्यायचा बघा असा प्रॉपर. आणि खरंच व्यवस्थित असं जॉईंट करून घेतला ना की फिनिशिंग खूप सुंदर येतं, तुम्ही स्वतःच समजेल तुम्हाला. तर हे बघा आता मी इथं पूर्ण जॉईंट करून घेते हा कपडा एकमेकांना. तर ह्यावेळी मी थोडंसं हळूहळू आणि व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न केला आहे, कारण की ह्या ड्रेससाठी मला भरपूर कमेंट आल्या होत्या, तर म्हटलं थोडंसं सावकाश सांगूया जेणेकरून मोठा व्हिडिओ झाला तरी चालेल पण तुम्हाला समजलं पाहिजे. त्यानंतर इथं मी जास्तीचं जे पण आहे ना कपडा तो सगळा कपडा इथं मी कट करून टाकला, जो जास्तीचा कपडा होता तो. तर आता जो जास्तीचा कपडा होता ना तो मी सगळा कट केला. आता आपण टक्स टाकूया. जसे आपण ब्लाऊजला टक्स टाकतो तसेच टक्स टाकायचे आहेत. शोल्डरमधून असं फोल्ड करायचं आणि साधारणतः 4 ते 5 इंच उंचीचा टक्स टाकायचा इथे. तर तुम्ही हा जो टक्स आहे ना तो 5 इंच किंवा 5.5 पर्यंत घेतला तरी पण चालेल. तुम्ही ड्रेसची उंची किती ठेवली आहे वरच्या पार्टची त्यावरती टक्स डिपेंड आहे. शक्यतो 15.5 ते 16 पर्यंत उंची ठेवा, परफेक्ट ड्रेस तयार होतात. तर इथे बघा मी ह्या साईडला सुद्धा टक्स टाकून घेतला आणि आपला पुढचा भाग आहे तो व्यवस्थित तयार झाला आहे. मला असं वाटतं की टक्स नाही टाकलाही तरीही छान दिसतं, पण शक्यतो आता कस्टमरला द्यायचा त्याच्यामुळे टक्स टाकूनच द्यायचा. त्याच्यानंतर मागचा पार्टसुद्धा रेडी करून घेतला. मागचा पार्ट मी इथं उलटा ठेवला आहे, त्याच्यावरती पुढचा भाग सरळ ठेवला आहे. आणि पहिल्यांदा इथं जे शोल्डर आहेत ना ते दाबून घेते बाहेरून बघा. तर मी इथं शोल्डर दाबून घेतले. आता आपण हे उलटं करूया. जसं आपण शोल्डर दाबतो ना अर्धा इंच, तेवढाच अर्धा इंच शोल्डर आपल्याला इथे दाबायचा आहे. हा ड्रेस असाही खाली शोल्डरमधून उतरत नाही जर तुम्हाला दोरी नसेल लावायची तरीही, पण शक्यतो मी पाठीमागच्या डीपनेक आहे त्याच्यामुळे सगळ्या ड्रेसला दोरीही लावतेच लावते. त्यानंतर आता मी दुसरासुद्धा शोल्डर त्याच पद्धतीने इथे बघा दाबून घेते, व्यवस्थित ठेवते आणि मग दुसरा शोल्डर पण दाबून घेते. आपलं जर कटिंगच बरोबर असेल ना तर स्टिचिंग अजिबातच चुकत नाही, ते अगदी परफेक्ट असंच येतं. त्यामुळे कटिंग पहिल्यांदा परफेक्ट पाहिजे, त्यानंतरच स्टिचिंग केलं पाहिजे.
तर हे बघा, मी इथं शोल्डर जॉईंट करून घेतला. आता आपला इथं वरचा भागा तयार झाला. आता आपल्याला बाही जोडायची आहे, त्यासाठी मी आता बाही जोडून घेते पहिल्यांदा बघा. तर बाही कशी तयार करायची ते बघूया. एक बाही घ्या कोणती पण, तीसुद्धा उलट सुलट चेक करा, कारण उलट सुलट समजत नाही. आणि सुलट बाजूकडून आपल्याला जिथून आपण नॉच दिला होता तिथून आपल्याला इकडच्या प्लेट आहेत ना आपल्याकडे तोंड करून घ्यायच्या आहेत असे मध्यपर्यंत. आणि आता आपल्याकडच्या प्लेट आहेत ना ते पलीकडे तोंड करून घ्यायच्या आहेत. जास्त जवळजवळ चिटकून चिटकून प्लेट घ्यायच्या नाही आहे, थोड्या दूर दूर घ्यायच्या आहेत, तरच तो जसा माझ्या ड्रेसमध्ये फुगा दिसतोय तो तसा फुगा दिसतो. थोड्या दूर दूर घ्यायच्या आहेत, थोडा एकदम असं चिकटून चिकटून नाही घ्यायचं जसं ब्लाऊजमध्ये घेतो तसं. आता आपण इकडून दंडघेराच्या साईडनी डबल फोल्ड करून घेऊया. तर उलटं सुलटं चेक करा जसं मी सांगितलंय तसं, आणि उलट्या बाजूकडूनही आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे. तर इथे माझी बाही तयार झाली. आता आपण ही बाही जॉईंट करून घेऊया. त्यासाठी मी इथं वरचा भाग घेतला आहे आणि आपली जी बाही आहे ना ती अशी मध्ये पकडायची आणि मधला जो पार्ट येत असेल का नाही इथे सुद्धा बाही जोडायच्या आधी उलटं सुलटं चेक करा. माझ्याकडून बऱ्याच वेळा जी सुलट बाजू आहे ना तीच लागली गेलेली आहे. त्यानंतर इथं शोल्डरच्या लाईनवरती आपल्याला मध्यावरती बाही ठेवायची आहे आणि मधून बाही जोडायला चालू करायचं आहे. ओढायची नाही आहे कारण हा लायक्राचा कपडा आहे, तुम्ही जेवढा जास्त ओढणार तेवढा तो लांबतो. त्याच्यामुळे ओढून जर तुम्ही शिवला ना ड्रेस तर ती बाही आपोआप आकसली जाते. कितीही मी प्रॉपर शिवला तरी मला असं थोडंसं वाटतं की आकसल्यासारखं, कारण की लायक्राचा कपडा आहे तर ते असं वाटतं. त्याच्यामुळे तुम्ही ओढून जर घेतली ना बाही तर तुमचं रिंकल्स पडतील सगळीकडे, त्याच्यामुळे ओढून घेऊ नका. ओढलं तर तुम्ही कितीही लांबायला तयार आहे तो कपडा. त्याच्यामुळे खूप सुंदर असा कपडा आहे की आपण घरात पण असे ड्रेस वापरू शकतो. त्यानंतर बघा मध्यातून इकडच्या साईडचा सुद्धा जो बाही होती ना ती मी जॉईंट करून घेते. हे बघा अशा प्रकारे प्रॉपर आपली बाही पुरलेली आहे, जशी मी कट केली ना तशी माझ्या पद्धतीने बाही कट केली तर तुम्हाला अगदीच व्यवस्थित अशी बाही पुरणार आहे. आणि बघा हा असा आपला फुगा बाहीचा आलेला असतो आणि घातल्यानंतर खूप जास्त सुंदर दिसतो हा फुगा. त्यानंतर आता आपण खालचा घेर तयार करूया. तर बघा मग इथं मी खालचा जो पार्ट आहे ना तो घेतलेला आहे, जो आपण रुंदीमध्ये लांब असा कट केला आहे ना ती बाजू आपल्याला घ्यायची आहे. आणि इथं सुद्धा उलट सुलट चेक करा, पहिलं 2 इंच सोडून द्या आणि त्याच्यानंतर मग प्लेट टाकायला आपण चालू करूया. आता तुम्हाला एक सांगते की जेवढा तुमचा मोठा कपडा असेल ना तेवढ्या तुम्हाला मोठ्या मोठ्या आणि चिटकून प्लेट टाकायचे असतात. जेवढा तुमचा थोडा कमी कपडा असेल तर छोट्या छोट्या प्लेट टाकायच्या, जेणेकरून जास्त छान दिसतं. पण छोट्या छोट्या जरी टाकायच्या असतील तरी कपडा भरपूर जास्त लागतो आणि साधारणतः आपण घेरमध्ये कितीही आपल्या मनाने कपडा ॲड करू शकतो, पण मग तेवढ्या तशा तुम्हाला प्लेट टाकता आल्या पाहिजे. कधी कधी कपडा इतका शिल्लक राहतो की आपल्याला वाटतं की अरे मी इतका असा कपडा घेतला होता तरी इतका शिल्लक राहिला, तर त्यावेळी तुम्हाला मग तसा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर मी तर पटपट सगळ्या प्लेट बघा टाकून घेतल्या. मी छोट्या छोट्या प्लेट देते कारण ह्या ड्रेसमध्ये खूप सुंदर लुक येतो छोट्या प्लेटमुळे. त्यानंतर आता मी जो आपला वरचा भाग आहे ना तो वरचा भाग घेते आणि त्याच्यावरती आपण जो प्लेट टाकला आहे ना तो पार्ट आपल्याला ठेवायचा आहे. सरळ नाही, उलटा. सरळ बाजू खाली गेली पाहिजे, उलटी बाजू आपल्याला वरती आली पाहिजे, लक्षात ठेवा. उलटं सरळ चेक करा. त्यानंतर इथून आपण पहिलं 2 इंच सोडले ना तिथून आपण शिलाई करायला चालू करूया कमरेत आणि हे कमरेला जॉईंट करून घेऊया. हे बघा, असं जर जास्ती झालं ना तर तुम्हाला मध्ये एखादी प्लेट वाढवून ते व्यवस्थित मॅनेज करावं लागतं. कधी कधी हा कपडा जास्तही होतो. तर बघा हे मी पार्ट जोडून घेते. जर अम्ब्रेलामध्ये अस्तर कट असेल ना तुमचा तर तुम्हाला प्लेट टाकल्यानंतर पहिल्यांदा अस्तर जोडायचा असतो, तर ते सेपरेट मी तुम्हाला कटिंग स्टिचिंग दाखवेन. आता बघा, आता आपल्याला जोडायचा आहे अस्तर. तर अस्तर आपण पहिलं नाही जोडलं कारण आपला हा जो मेन फॅब्रिक होता जवळजवळ 4 मीटर होता ना, अस्तर आपलं 2-2.5 मीटर भरलेलं आहे, त्याच्यामुळे मग ते तेवढ्या प्लेट अस्तरच्या बसत नाही, त्यामुळे अस्तर सेपरेट नंतर आपल्याला जॉईंट करावं लागतं. त्यासाठी कडेला अस्तर ठेवायचं आणि आता ह्या प्लेट तुम्ही बारक्या टाकायच्या नाही आहे, नाहीतर कमरेमध्ये खूप जास्त जाड होईल. एकदम मोठी प्लेट आणि चप्पड म्हणजे अशी चपळी प्लेट म्हणतो ना आपण, पसरट प्लेट टाकायची, जाड झाली नाही पाहिजे, लक्षात ठेवा. असा मध्ये खूप कपडा घालायचा असा आणि मग ही चपटी प्लेट टाकायची आपल्याला, जेणेकरून अस्तर तर लागला जाईल पण आपला फुगा दिसणार नाही, कमरेत जाड दिसणार नाही. कारण हा ड्रेससुद्धा 36 म्हणजे थोडीशी मीडियम लार्ज साईजच आहे. तर हे बघा, असा मी इथं पूर्ण आता जो काही अस्तर आहे ना तो मॅनेज करत व्यवस्थित अटॅच करून घेणार आहे. एकदम कट टू कट अस्तर आपण का लावत नाही, कारण आपल्या पायाला खूप टाईट टाईट लागेल आणि चालताही येत नाही, त्यामुळे घेर येईल अस्तरचा सुद्धा असाच अस्तर आपल्याला लावावा लागतो. आता आपली शिलाई झाल्यानंतर जो जास्तीचा कपडा आहे ना तो आपण कट करून टाकूया. आणि या कमरेत अजून 1-2 तुम्ही शिलाई ॲड करू शकता जर ड्रेस उसवत असेल तर, पण ह्या ठिकाणी मला गरज वाटत नव्हती कारण आधी प्लेटची एक, त्यानंतर तिसरी, त्यानंतर ही तिसरी, अशी 3 शिलाई याच्यामध्ये गेल्या होत्या. बघा मग माझा आता एक पार्ट इथं रेडी झालेला आहे जवळजवळ आणि छान अशा प्लेटसुद्धा बसलेल्या आहेत, तुम्हाला दिसत आहेत. आता दुसरा पार्टसुद्धा सेम मी ह्या पद्धतीने रेडी केला आणि त्याच्यानंतर आता मी लेस घेतली. ह्याच लेसला एका साईडने मिरर आहेत ना, तर आपल्याला दोन्ही साईडने आपल्याला 3-3 4-4 मिरर काढायचे आहेत, नाहीतर सुई तुटते. आत्तापर्यंत माझी 3-4 वेळा सुई तुटलेली आहे, बऱ्याचदा आरसा आपला जो आहे ना तो येतो सुईच्या खाली, त्यासाठी. त्यानंतर मग आपल्याला जिथून जॉईंट करायचे आहे तिथून आपल्याला लेस अशी ठेवायची आणि जॉईंट करायची. जी मॅच होईल ती लेस तुम्ही इथं लावू शकता. जर विदाऊट मिररवाले असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही लगेच जॉईंट केली तरी. आणि ही लेस आपल्याला कमरेची जी शिलाई येते का नाही त्या शिलाईच्या बरोबर वरती आपल्याला ही लेस अटॅच करायची आहे, म्हणजे दिसायला छान दिसतं त्यासाठी. तर हे बघा कडेपर्यंत इथं मी आता ह्या साईडनं सुद्धा तुम्हाला 4-5 मिरर एवढे काढायचे आहेत, तर मी इकडचे पण 2-3 असे मिरर काढून टाकते.
तर आता माझी इथं ही लेस ना जॉईंट करून झालेली आहे. आता आपण डायरेक्ट फिटिंग करूया. तर फिटिंग करताना पहिल्यांदा वरच्याच बाजूने आपल्याला म्हणजे सरळ बाजूकडून फिटिंग करायचं आहे. त्यासाठी बाहीपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. कडेला शिलाई घ्यायची, फिटिंग करायचं आहे वरच्या बाजूने, म्हणजे डायरेक्ट फिटिंगचं माप नाही टाकायचं आहे. कडेकडेने आपल्याला हा ड्रेस जॉईंट करायचा आहे कमरेपर्यंत. हे बघा, ह्याची बाही भरपूर अशी लांब असते, त्यामुळे आपल्याला बाही शिवताना ना खूप प्रॉब्लेम येतो की इतकी लांब बाही आहे असं वगैरे. तर काही नाही, व्यवस्थित घेतलं ना की काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर आता बघा, एकदम कडेकडेने मी कमरेपर्यंत शिलाई देते वरच्या बाजूनी. त्यानंतर आता मी हे उलटं करते, म्हणजे आतल्या साईडने आता आपल्याला फिटिंग करायचं आहे. लक्षात ठेवा, मी कमरेपर्यंतच सरळ भागाकडून शिलाई दिलेली आहे आणि आता मी आतल्या साईडने आपलं जे वाढवलेलं मार्जिन असतं 1.5 इंच, तर इथं बाहीमध्ये मी कमी घेत असते, कारण बाहीमध्ये जाड होतं ना, तर तिथं मनगटाच्या इथं रुताची जास्त जाड असं दिसतं, त्याच्यामुळे तिथं मी फिटिंगचं जे मार्जिन असतं आपलं ते मी 1च इंच घेत असते, त्यामुळे मी तेवढंच फिटिंगसाठी पकडलं. आणि त्यानंतर मग सरळ आपली जी फिटिंगची लाईन असते तशीच आपल्याला लाईन देऊन घ्यायची आहे खालपर्यंत. हे बघा, असं पकडायचं आणि मग फिटिंग करून घ्यायचं आहे. हा ड्रेस शिवताना इतका मोठा होतो ना की खूप जड जातो शिवताना, पण इरिटेट व्हायचं नाही आहे, स्मूथली शिवायचं म्हणजे काही वाटत नाही एवढं, नाही तर असं वाटतं शिवताना इतका जड जड ड्रेस वाटतो की असं वाटतं किती वजन मी शिवते असं वाटतं. तर आता कमरेच्या खाली एक 3 ते 4 इंच आल्यानंतर सुई आतमध्ये ठेवायची आहे तुम्हाला आणि सरळ शिलाई कमरेच्या खाली आलाय मग तिरकं घ्यायचं असं अजिबात नाही आहे. आणि अस्तर दोन्ही वेगळे करायचे आणि सुई आतमध्ये टाकून, म्हणजे सुई आतच होती, टंचन आपल्याला खाली घ्यायचं आणि तिथूनच पुढे आपल्याला शिलाई खालपर्यंत कंप्लीट करायचे. हे बघा, असं खालपर्यंत आपल्याला शिलाई करून घ्यायचे. खूप स्लो काम होतं हे, फास्ट करताच येत नाही, कारण ड्रेस इतका जास्त मोठा होतो, हातामध्ये घेताना पटपट असं आपल्याला शिवता येत नाही की आपला आता फिटिंग करायचं तर एकदम फास्ट मशीन चालवली असं होत नाही, स्लो करावं लागतं, हे थोडा थोडं पकडावं लागतं, एकदम जर सगळं पकडलं तर प्रॉब्लेम येतो त्यासाठी. त्यानंतर आता इथं छोटीशी ना कट द्यायचं आपल्याला कैचीने बघा इथे, आणि आपल्याला इथून खाली आता जे दोन्ही अस्तर आहेत ना ते सोबत अटॅच करून घ्यायचे आहेत. मेन फॅब्रिक आता आतमध्ये ढकलायचं, ते नाही सुईच्या खाली आणायचं. आणि इथून आता आपण पहिल्यांदा लॉक करून घेऊया आणि हा अस्तरसुद्धा मी जॉईंट करून घेते खालीपर्यंत. तर हे बघा, असं खालीपर्यंत हे अस्तर पण आपण जॉईंट करून घेऊया. त्यानंतर आता हे तर मध्ये ना एक थोडासा तुकडा येतो जास्त, तर तो तुकडा कट करून घ्यायचा ना, खूप सुंदर फिनिशिंग येतं. फिटिंगच्या तुम्ही 2-3 टीप एक्स्ट्राच्या टाकू शकता. त्यानंतर आता अस्तरच्या घेरला पहिल्यांदा डबल फोल्ड करून आपण इथं शिलाई देऊया. पूर्ण जो अस्तरचा आपला घेर आहे ना त्याला, तर अस्तरचा सुद्धा भरपूर घेर येतो, जवळजवळ आपण 2-2.5 मीटर एवढं अस्तर यूज केलेलं असतं घेरसाठी, त्याच्यामुळे भरपूर घेर येतो.
तर आता अस्तर आपण डबल फोल्ड करून घेतलं की त्याच्यानंतर आपल्याला मेन फॅब्रिकसुद्धा सेम प्रकारे आपल्याला डबल फोल्ड करून घ्यायचं आहे, खालच्या साईडनी, घेराच्या साईडनी. आणि झालं, एवढं सोपं होतं ड्रेस शिवणं, काही अवघड नव्हतं आणि खरंच खूप सोपं आहे. तुम्ही फर्स्ट टाईम जरी ट्राय केला तरीसुद्धा तुम्ही इतका छान आणि सुंदर असा डिझायनर ड्रेस शिवू शकता. मी तरी कमी डिझाईन केला आहे, तुम्ही याच्यापेक्षा जास्त डिझाईन करू शकता वेगवेगळ्या पद्धतीने, तुम्हाला जसं वाटेल तसं. आणि ते बघा, सगळ्या घेरला मी खालच्या साईडने डबल फोल्ड करून घेतलं आणि इथं झाला माझा सुंदर असा ड्रेस तयार. तर कसं वाटलं या ड्रेसचं कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. समजलं का नाही ते सुद्धा कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा आणि लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. आणि हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सगळेच जण असा ड्रेस शिवून घालू शकतील. आणि चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढचासुद्धा सुंदर असा व्हिडिओ असेल तुमच्यासाठी कटिंग आणि स्टिचिंगचा मस्त असा, जेणेकरून तुम्हाला सोप्या पद्धतीने शिकता येईल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.